नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आली आहे तीनशे पाच क्विंटल, जास्तीत दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे दोन हजार चारशे पाच क्विंटल, जास्तीत दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे सहा हजार आठशे अठरा क्विंटल, जास्तीत दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती बीड चाकण आवक आली दोनशे क्विंटल, जास्तीत दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेगाव फाटा आवक आली तीन हजार नऊशे साठ क्विंटल, जास्तीत दर एक हजार आठशे रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती आवक आली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. लाल कांदा. आवक आली तीन क्विंटल, जास्तीत दर दोन.